आज रामनवमी नवमी आज रामनवमी आहे.
रामनवमी आहे.
तर एका काय आहे हे कबूतर आहे ना,
कबुतरानी अ, उष्माघात त्यांनी ते आजारी होतं, ते खाली आलं, मग मी त्याला थोडंसं पाणी पाजलं, तिथं पाणी ठेवलं वाटीत आणि मग त्याला पाणी पाजल्यावर थोड्या वेळाने ना त्याचं आपोआप हे झालं, त्याला मुक्ती मिळाली. आज रामनवमी दिवशी पुढचा जन्म त्याला चांगला मिळावा हीच त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना.
मुक्ती स्वामींच्या इथे येऊन त्याने जीव सोडला.
स्वामी समर्थ. हम्म. त्याचा आता अंत काय म्हणतात त्याला,
काकू फुलं आणा हो फ्रीज मधून थोडीशी. हा फुलं आणा थोडीशी.
मी आणू? ए जा ना, फुल फुल फुल.
नाही ती काकू तिला माहित नाही. नको ते नाही, तसं नाही घ्यायचं.
हा हा जा, नाही घ्यायचं, चांगली फुलं
चांगलं फुलं आणा. फुलं नाही ग ते, ते नाही, चांगली चांगली. हा नवीन
देवाची, देवाची
किचन किचनवर आहेत, किचनवर आहेत.
फुलं पिवळी, एवढी एवढी. जाऊ दे, त्याला मुक्ती मिळाली.
आपला सुद्धा जन्म काकू असाच प्रत्येक योनीत भटकतोय की नाही, कितीतरी योनी भटकून.
हो, चौऱ्याऐंशी हजार योनीमध्ये फिरतो आपण. आणि मग जेव्हा तुमचं पुण्य संचित चांगलं होतं तेव्हा त्यातनं थोडा भाग प्रारब्धाचा आपल्याला मिळून आपण माणसाचा जन्म घेतो.
मा
आणि मग ते आपले जे कर्म असतात ते भोगायला आणि कर्म पूर्ण करायला आपण येतो. पण देवाने आपल्याला डोकं दिलंय, कोणत्याच प्राण्याला नाही एवढं माणसाला दिलेलं आहे, त्यामुळं सदुपयोग करावा आणि भगवंताचं नाम. हे थोडं मीठ पण टाकायला पाहिजे होतं, पण जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आण थांबा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. इथे एक झाड लावू आपण त्याच्या आठवणीसाठी.
हा जा आठवणीसाठी.
तुळस लावली तरी चालेल.
श्री स्वामी समर्थ.
त्याच्यावर ना ही वीट ठेव, नाहीतर ना जे छोटे छोटे प्राणी असतात ना त्यांना वास जातो ना, ते ते उकरून खातील.
ते खाऊन टाकतात.
हे ठेवायला पाहिजे त्याच्यावर. हा.
हम्म. श्री स्वामी समर्थ.
बस, जा बाबा, पुढच्या गतीला जातो.
पुढचा जन्म तुला चांगला मिळो ही स्वामींचरणी प्रार्थना.
हम्म. जन्मोजन्मी.